lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. आपण पाहणार आहोत की पार्थ व काव्या हे जीवा जेवायला बसलेले असतात, तेव्हा काकू दोघांना म्हणतात की तुम्हा दोघांचं लग्न झालंय ना, ते आता आम्हाला सिद्ध करून दाखवा. काकूंचं बोलणं ऐकून दोघांना टेन्शन येतं. पार्थ काकूंना विचारतो, कसं सिद्ध करायचं आम्ही? यावर आता काकू म्हणतात, आमच्यासमोर दोघांनी एकमेकांना भरवायचं. काकूंचं हे मजेशीर बोलणं ऐकून पार्थला आनंद होतो, पण इकडे काव्या मात्र टेन्शनमध्ये येते. काकू आता दम देत पार्थला म्हणतात की भरव लवकर यांच्यासमोर. आता पार्थ व काव्या दोघेही एकमेकांना घास भरवतात. इकडे देशमुखांच्या घरी रम्या व वसुआत्या बोलत असतात, तेव्हा रम्या म्हणते की नंदिनी काय पुरावा घेऊन येईल काही सांगता येत नाही. तिला चोवीस तास दिलेत मी, पण त्या चोवीस तासात ती काहीही करू शकते. तिच्यापेक्षा आपण एक पाऊल पुढेच असलं पाहिजे. तेव्हा आता वसुआत्या म्हणतात की तू काळजी करू नकोस, मी काही करून या नंदिनीला जे आहे ते घराबाहेर काढणारच. वसुंधराचा हा शब्द आहे. तिकडे जीवा सुद्धा काळजीमध्ये असतो की नंदिनी असं काय करणार आहे, कुठला पुरावा आणणार आहे एवढ्या कमी वेळामध्ये जेणेकरून सगळं सिद्ध होईल. पण आता मित्रांनो, नंदिनी जीवाला म्हणते की तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी काहीही करून पुरावा आणेल म्हणजे आणेल. आता बघूया नंदिनी काय पुरावा आणते. तिने जर दीपकला आणलं तर दीपक तिच्या साईडने साक्ष देईल का की तिलाच तोंडावर पाडेल, हे सगळं पाहणं रंजक आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का? मालिका तुम्हाला आवडते का? ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.